काय मग नवीन जुन्या सगळ्यांनी मिळून जे काय अचीव केलं त्याबद्दल काय वाटतंय तुम्हाला? करू शकतो ना 100%? पण जय जवानचे 10 थर बघितले की नाही? आहेत ना? 9.5 झालेत त्यांचे. ती जिद्द आहे ना स्वस्तिक मध्ये? आणि 100% आहे, मला गॅरंटी आहे. जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत मी आहे, तोपर्यंत स्वस्तिक आहे. सगळ्यांमध्ये तोच जोश आणि तोच जल्लोष 2025 गाजवायचंय.
लालबागच्या राजाचा गोल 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 जागेवाले की.
गोरेगांव मुंबई येथील असलेलं सर्वात पहिले महिला दहीहंडी पथक म्हणजेच स्वस्तिक महिला दहीहंडी पथक. तर आज आपण ह्या स्वस्तिक महिला दहीहंडी पथकाला भेट देणार आहोत आणि स्वस्तिक महिला दहीहंडी पथकाचा इतिहास आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हे सुद्धा ते महिला दहीहंडी पथक आहे जे नियमित रीतीने अगदी रेग्युलरली 6 थर लावतं. तर ह्या महिला दहीहंडी पथकाची स्थापना कशी झाली आणि याचा इतिहास काय आहे तो आपण आज जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आज आरती बारीताई आहेत आपल्याबरोबर. स्वस्तिक महिला दहीहंडी पथक याच्या आपण सर्वस्व आपण म्हणू शकतो.
आता तुम्ही म्हणालात सर्वस्व म्हणून मी सांगते, माझ्या एकटीमुळे मंडळ नाहीये, या सगळ्या मुलींमुळे आहे. एवढ्या वर्षाची मेहनत म्हणजे खरं बघायला गेलं तर माझे मिस्टर, माझा भाऊ, भाऊजय आणि त्याबरोबरच या मंडळाच्या होऊन आधीच्या ज्या मुली होत्या, ज्यांनी आम्ही सुरुवातीला 2007ला आम्ही सुरुवात केली, त्या वर्षी मी सांगेन तुम्हाला हाताच्या बोटावर मोजतील 15 ते 20 मुलींवरती आम्ही 5 थर कडक लावले आणि ते पण 15 दिवस हंडीला बाकी होते आणि 15 दिवसामध्ये आम्ही सराव सुरू केला. ग्राउंडवरती इकडनं तिकडनं असं कबड्डीच्या मुलींना बोलवलं की नाही तुम्ही या या या. माझे मिस्टर पहिले हंडी म्हणजे पथक आम्ही चालवत नव्हतो, दहीहंडी स्वतः लावायचे, म्हणजे इव्हेंट्स असायचे ना, इव्हेंट्स साजरे करायचं, तिकडे पथकं येऊन थर लावतात तसा करायचं. आणि त्यानंतर त्यांना असं वाटलं की दहीहंडी आपण पण मंडळ काढावं आणि त्यातल्या त्यात माझा बॅकग्राऊंड कबड्डीचा होता. कबड्डीमुळे आम्ही असा विचार केला की नाही, आपल्या पण काही कॉन्टॅक्ट्स आहेत, मुली येतील, थर लागतील आणि आपण पण दरवर्षी दहीहंडी साजरा करू. त्यांचं संकल्पना एवढीच होती की पहिले उपनगरामध्ये महिलांची पथकं नव्हतीच, नव्हत्यातच जमा होती, एक किंवा दोनच. म्हणजे पार्ल्याचं गीताचं एक पथक होतं आणि त्याच्यानंतर दुसरं आम्ही टाकलं उपनगरातलं सेकंड पथक म्हणता येईल. तर हाताच्या बोटावर अशी पथकं होती आणि त्यामुळे पथकांना म्हणजे महिलांचं पथक जर बघायचं असेल ना किंवा महिलांची हंडी बघायची असेल तर स्पेशली दादरला जावं लागायचं. तर मग ही संकल्पना कुठेतरी चेंज व्हावी, आपल्या इकडे पण महिलांचं पथक सुरू व्हावं, आपल्या पण महिलांनी हंडी फोडावी, ही त्याच्या मागची एक भावना होती. आणि त्यामुळे आम्ही पण पथक स्टार्ट केलं, आम्ही सुरुवात केली, मुलींना बोलवलं, कबड्डीच्या मैत्रिणी होत्या, कबड्डीचे सर होते, त्यांना सांगितलं की मी दहीहंडीचं पथक स्टार्ट करते तर तुम्ही मुली पाठवा कबड्डीच्या वगैरे. मग तशा करत करत काही फॅमिली बॅकग्राऊंडच्या होत्या ज्यांनी कधी खेळ बघितला नव्हता पण आवड होती, कुठल्या खेळात नव्हत्या पण काय हा खेळ तर खेळूच शकतो ना, त्या उमेदीने त्या पण आल्या, आम्हाला जॉईन झाल्या. आणि मग त्या वर्षीपासून आम्ही थर लावायला सुरुवात केली, पथक आमचं सुरुवात झाली. बॅकग्राऊंड कबड्डीचं आहे, कबड्डी खेळातनं आम्ही वर आलेलो. खेळ हा मातीतला आहे आणि मातीतल्या खेळाबरोबर जुळून राहायचं आहे. दहीहंडी पण मातीतला खेळ आहे, चिखलात खेळला जातो, पावसात उभं राहून खेळावा लागतो, ती मजा ती मस्ती एक वेगळीच आहे. मुलांना खेळताना बघितलंय आणि मुलं जर खेळू शकतात, मुलं जर थर लावू शकतात, उंच उंच थर मुलांचे आपण बघू शकतो, तर मुली का नाही या खेळामध्ये? आणि मुलींची पण आवड कुठेतरी जपली गेली पाहिजे ना. मग त्यांच्या घरातल्यांना पण वाटतं की माझी मुलगी पण थरात असावी, माझ्या मुलीने पण दहीहंडी फोडावी. आणि ती संकल्पना कुठेतरी हळूहळू चेंज होताना दिसली आणि त्यातून आम्हाला पण असं वाटलं की आमच्या पण मुलींनी लावावं. ह्या सगळ्या उभ्या दिसत आहेत त्या माझ्या मुलीच्या वयाच्याच आहेत, त्याच्यामध्ये काही बऱ्यापैकी मुली वयाने मोठ्या पण असतील, पण या मुलींमध्ये तुम्ही बघाल ना, बॅकग्राऊंड बघाल तर असं कुणीच नाही आहे. या शिकणाऱ्या आहेत, एक इलेक्ट्रिशियन आहे, इंटिरियर डिझायनर आहे, इंटिरियर फॅशन डिझायनर आहे. एक मुलगी तर आमच्याकडे आत्ता एवढे वर्ष आहे, ती मुलगी आता तुम्हाला मी सांगेन बाहेरगावी आहे, जी शेफ आहे आणि ती तिसऱ्या थराला हात द्यायला जायची दरवर्षी. तशाच अजून पण बॅकग्राऊंडच्या मुली आहेत, डॉक्टर आहेत, काही टेक म्हणजे कम्प्युटर टेक्नॉलॉजीच्या कामामध्ये आत्ता पण आहेत पुढे. अशा बऱ्याच बॅकग्राऊंडच्या मुली आहेत की ज्या स्पेशली त्यांनी करिअर खूप छान पद्धतीने केलं आहे की असं कुठेच तुम्हाला जाणवणार नाही की त्यांचं कुठेतरी करिअर थांबलं आहे या स्पोर्ट्समुळे, कुठेतरी त्या वेगळ्या थराला वेगळ्या साईडला गेल्यात, असं काहीच नाही आहे. स्वस्तिकची सुरुवात 2007 झाली. मी स्वतः एक कबड्डी खेळाडू होते, स्वतः एक महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनची पंच होते, ऑल इंडिया कबड्डी लेवल पंच होते. आणि 2007मध्ये बऱ्याचशा टुर्नामेंट वगैरे खेळवताना मला अभिमान वाटायचा. त्यातल्या मुली माझ्या ओळखीच्या होत्या आणि त्यांना घेऊन आम्ही थर रचायला सुरुवात केली. दहीहंडी आम्ही साजरा करायला सुरुवात केली. त्यातल्या पण बऱ्याचशा मुली ट्रेनर आहेत. माझ्या भावाची बायको जी ट्रेनर आहे, तिने एक लेवलपर्यंत ट्रेनिंग स्वतः शिकवते, स्वतःचं तिचं स्वतःची जिम आहे. म्हणजे अशा काही मुली आहेत की ज्यांनी स्वतःच्या बळावर, स्वतःच्या ताकदीवर स्वतःचं जग तयार केलंय. आणि अशा मुलींमध्ये मला काम करायला खूप आवडतं आणि ह्यांची हिंमत वाढली तर आपलं कुठेतरी नाव होईल या मानात मी याच्यामध्ये समाधान मानते. कारण काय आहे, जेव्हा मी थरच म्हणजे गोरेगावात जेव्हा पथक आम्ही स्टार्ट केलं त्यावेळेला गोरेगावात महिलांचं पथक हे नव्हतं. सर्वात पहिलं महिलांचं गोविंदा पथक म्हटलं तर स्वस्तिक आहे. आणि आजही आम्हाला नावाजलं जातं. जिथे पण आम्ही दहीहंडी फोडायला जातो गोरेगावात तिथे नावाजलं जातं. त्या स्टेजवर स्वतःहून त्यांच्याकडनं बोललं जातं की गोरेगावातलं सर्वात पहिलं महिला गोविंदा पथक. आणि ह्याचाच आम्हाला अभिमान वाटतो. आणि या मुलींनी साथ दिली, त्या जुन्या असू देत किंवा नवीन असू देत, ओल्ड is gold म्हणतो आपण आणि सगळ्यांपासूनच आपण एकत्र येऊ शकतो. या मुली नसत्या तर आज कदाचित मी पण नसते. हा जो माझा तुम्ही इंटरव्ह्यू घेताय आज, माझ्याशी तुम्ही थेट बोलताय, ते सगळं यांची देण आहे. या आहेत म्हणून मी आज ग्राउंडवर आहे. सो मी म्हणेन ह्यांच्यापासून मी आहे आणि आमची एकजूट आहे. एक बोलतात ना, दहीहंडी खेळच असा आहे की जोपर्यंत तुम्ही सगळ्यांना एकत्र घेऊन नाही येत तोपर्यंत ती हंडी नाही फोडू शकत. म्हणतात ना, दहीहंडी ही एकट्याने खेळू शकत नाही, कुठलाच खेळ एकट्याने नाही खेळू शकत, सगळ्यांची साथ लागते. आणि या सगळ्यांची साथ होती. आज ह्या सगळ्या एक ग्राउंडवर असतात, या सगळ्या आमच्याबरोबर आहेत म्हणून आमचे थर लागतात. पण त्यापेक्षा पण जास्त महत्त्वाची भूमिका म्हणजे ह्यांच्या पालकांची आहे, यांच्या फॅमिली मेंबर्सची आहे की जे यांना विश्वासाने आमच्याकडे पाठवतात. या ग्राउंडवर 2 तास माझ्या जबाबदारीवर असतात, पण ह्यांच्या पालकांनी त्यांना पाठवल्यामुळे त्या माझ्या जबाबदारीवर असतात. तर खरंच मी आभार मानेन या मुलींचे, त्यांच्या पालकांचे आणि आमच्या गोविंदा पथकातले जे काही आजपर्यंत आम्हाला ज्यांनी साथ दिली, आम्हाला ज्यांनी मदत केली, आमचं स्वतः स्वस्तिक मोठं करण्यासाठी ज्यांचा ज्यांचा हातभार लागला त्या सगळ्यांचे मी आभार मानेन. तर आम्ही ही प्रॅक्टिस या मार्केटमध्ये घेतो आणि या मार्केट परिसरामध्ये बरेचसे पालक येत जात असतात. तर बघतात मुली थर लावताना त्यांना आनंद वाटतो आणि मग असं बघता बघता ह्या मुली जमा झालेल्या आहेत. त्यांना स्वतः मुली येऊन बघतात की इथे काय चालतं, हां दहीहंडीची प्रॅक्टिस चालते, मग ताई मला पण यायचं आहे. सो आज आमच्याकडे तशीच ही श्रावणी आहे, ती स्वतः आजपासून प्रॅक्टिसला आलेली आहे. स्वतः कराटे प्लेअर आहे, ब्लॅक बेल्ट आहे. तिची मम्मी येऊन गेली ग्राउंडवर आणि आजपासून ती सरावाला सुरुवात करणार आहे. हो ना श्रावणी?
येणार ना, रेग्युलर येणार ना?
रेग्युलर येणार.
मग तुला काय असं वाटलं की इथे आपण इथे दहीहंडीच्या प्रॅक्टिसला जावं? हा तुझा पहिला दिवस आहे आणि तू कराटे प्लेअर आहेस आणि तू आता इथे महिला दहीहंडी पथक आज जॉईन केलंस, की हा तुझा आज डे 1 आहे.
हो. हो. मी एक कराटे प्लेयर आहे आणि मला खेळायला लय आवडतं. तर मी बघितलं की इकडे दहीहंडी चालू आहे, तर मला मी बघितलं तर मला लय आवडतं, तर मी आली आहे इकडे खेळायला.
अच्छा, मग तू you will be the part of the team from today onwards.
Yes.
All the best for your journey.
Thank you.
माझं नाव काजल निवाते. मी बाय प्रोफेशनल डॉक्टर आहे. सो मेडिकल स्ट्रीममध्ये असताना 12 तास ड्युटी आणि सगळं करून हे सगळं करणं हे खूप डिफिकल्ट आहे, बट आरतीताईमुळे ते पॉसिबल आहे, कारण त्या खूप मोटिवेट करतात. कबड्डी हे माझा प्रोफेशन पहिल्यापासून होतं, पण आता दहीहंडी मी गेल्या वर्षीपासून स्टार्ट केलं आहे, बट चांगलं वाटतं आहे. संघ मातीशी मला खूप आवड आहे, मातीबरोबर जोडायला.
3, 2, 1, down.
माझं नाव कथा निलेश मोरे. मी इथे गोरेगावमध्ये स्वस्तिकमध्ये प्रॅक्टिस करायची. खूप मेहनत केली आम्ही आणि स्पेनला गेलेलो. खूप मस्त एक्सपिरियन्स होता आमचा. आणि thanks to MRDGA, त्यांनी आम्हाला चान्स दिला महाराष्ट्रातल्या मातीतून थेट स्पेनला जायचा आणि मुलांच्या बरोबरीने आम्ही एकत्र थर लावले तिकडे. तिथे ना कॅस्टल्स असं थर ती लोकं त्यांचं पिरॅमिड लावतात आपल्यासारखेच, पण तिकडे वर्षाच्या 12 महिने त्यांची प्रॅक्टिस चालू असते. एक खूप मस्त एक्सपिरियन्स होता. सगळे तिकडे म्हणजे म्हातारी लोकांपासून सर्व लहान मुलांपासून सर्व म्हणजे थोडं रात्री प्रॅक्टिसला येतात आणि खूप मेहनत करतात ती लोकं आणि खूप मस्त त्यांचे कॅस्टल एकावर एक असे रचतात. खूप मस्त त्यांच्यासोबत आम्ही एक्सपिरियन्स केला आणि खूप मस्त वाटलं. Thanks.
मी तर कधी स्वप्नात पण विचार केला नव्हता की मी महाराष्ट्रातून डायरेक्ट स्पेनला जाईन हे थर रचायला. वरून तिथे असं म्हणजे खूप वेगवेगळ्या संघातली पोरं होती, पोरी होत्या. आम्ही त्यांच्यासोबत एकत्र थर रचला. आम्ही महाराष्ट्राला रिप्रेझेंट केलं स्पेनला जाऊन. ह्याचा आम्हाला फार अभिमान वाटतो. सॉरी, मी महाराष्ट्र बोलली, महाराष्ट्र नाही तर अख्ख्या भारताला आम्ही रिप्रेझेंट केलं तिकडे. तर फार आनंद वाटतो आम्हाला त्याचा. फारसं काही असं स्ट्रॅटेजी प्लॅन नव्हतं, बस ते एक असं टीम वर्क होतं जे आम्हाला एकत्र आम्ही ते रचलं गेलं आमच्याने ते.
आणि साधारण किती दिवस होता तिथे तुम्ही?
आम्ही 9 दिवस.
9 दिवस. मग 9 दिवसात तुमची फॅमिलीच बनली असेल ना जणू काय?
हो, एकदम असं.
मग सगळ्यांना मिस करताय तुम्ही?
हो, खूप.
मग आता या दहीहंडीच्या निमित्ताने आपण पुन्हा एकत्र भेटूच, म्हणजे तुमच्या मैत्रिणी वगैरे सगळ्या एकत्र भेटतीलच.
नक्कीच.
तर wish you all the best for your practice. तुम्ही 7 थर लावताय, तुम्ही रेग्युलरली हे 7 थर तुम्ही लावालच तर या येत्या सीझनमध्ये.
मी ऋतुजा कात्रे, इंटिरियर डिझायनर आहे आणि स्वस्तिक महिला गोविंदा पथकातमधली गोपिका आहे. मला खेळाची खूप आवड आहे. मी ॲथलीट आहे. 10वीपर्यंत गोल्ड मेडल्स आणि चॅम्पियनशिपचे ट्रॉफीज घेतलेल्या भरपूर, त्यामुळे शाळेमध्ये पण माझं भरपूर नाव होतं. आणि आता दहीहंडी हे एक मला आवड निर्माण झाल्यामुळे मी इथे गेले 2 वर्ष दहीहंडीमध्ये पार्टिसिपेट करते आणि खेळते. हे माझं तिसरं वर्ष आहे. ताई आम्हाला एकदम स्वतःच्या मुलीसारखं ट्रीट करते आणि खूप छान प्रोत्साहन पण देते आणि सगळ्यात पुढे जाण्यासाठी प्रतिसाद पण करते.
मग आता ही आपण प्रॅक्टिस कुठे गोरेगावमध्ये करतोय? आपण राहायला पण गोरेगावमध्येच का?
नाही, मी कांदिवलीवरून येते.
कांदिवलीवरनं येते तू, रोजची रेग्युलर येते.
हां, सकाळी ऑफिसला जाते, ऑफिसवरनं सुटून मी इकडे प्रॅक्टिसला येते.
म्हणजे ही जी तू जसं की सांगितलंस ना की तू ॲथलीट आहेस, मातीची ओढ तुझ्यातनं सुटत नाही.
हो.
माझं नाव मंगेश मनोहर लाडगावकर. मी या मंडळाचा कोच म्हणून इथे कार्यरत आहे आणि आपलं हे पथक 2007 साली याची सुरुवात झाली स्वस्तिक नावानेच. आणि तेव्हा असं काही ठरवलं नव्हतं की एवढेच थर लावायचे तेवढेच थर लावायचे, पण सुरुवात अशी झाली की पहिल्याच ह्याच्यामध्ये प्रयत्नांमध्ये 5 थर लागले आणि सराव शिबिरामध्ये आम्ही 5 थर लावूनच सुरुवात केली आणि ती सुरुवात पुढे चालू राहिली. आणि त्यानंतर मग आम्ही 6ची चांगले यशस्वी प्रयत्न करून 6चे थर पण लावून आम्ही हे केले, दहीहंडी फोडलेले आहेत. की ह्या मंडळाची स्पेशालिटी सांगायला गेली ना तर ह्या मुली आपल्या पथकाला आपलं स्वतःचंच म्हणजे एक प्रकारचं घर समजूनच त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट दाखवतात. कारण की सगळ्या मुली मोस्ट ऑफ बाहेरच्या आहेत, त्या विरारवरून येत आहेत, काही जणी ठाण्यावरून येत आहेत, तर कोण बोरिवली, मलाड असं लांबून लांबून येत आहेत. त्यातल्या काही मुली अशा आहेत की काही डॉक्टर आहेत, काही इंटेरियर डिझायनर आहेत, काही फिटनेस ट्रेनर आहेत, तर काही स्पोर्ट्सवाले आहेत. पण त्या कसं सगळं ह्या प्रोफेशन सांभाळून या पथकामध्ये आपल्या एकजुटीने एकत्र येतात आणि त्या टायमाला प्रोफेशन विसरून जातात इथे थर रचत असताना, तर एकदम मिळून मिसळून ते थर रचतात. अशा प्रकारे यांची एकजुटता इथे दाखवतात.
आरतीताई, मी इथे बघितलं आहे मुली इथे प्रॅक्टिस करतायत, तर इथे खालती जे फ्लोरिंग आहे ना त्याच्यावरती म्हणजे ते कसं आहे, ते PCCचं आहे, हार्ड कॉन्क्रीटचं आहे, प्लेन सिमेंट कॉन्क्रीटचं फ्लोरिंग आहे, मातीचं नाही.
बरोबर.
तर PCCवरती आहे ना इंजरीचे चान्सेस जास्त असतात. तरी मी बघतोय ना मुली अजिबात घाबरत नाहीत आणि अगदी कॉन्फिडन्समध्ये त्या प्रॅक्टिस करतायत. तर फ्युचरमध्ये काय तुमचे काय प्लॅन्स आहेत का की या मैदानामध्ये काय बदल घडवावा?
बरं झालं तुम्ही प्रश्न विचारलात, कारण काय आहे ना, बघायला गेलं तर याची केअर आम्ही घेतो, इन्शुरन्स वगैरे आहे मुलींचा काढलेला. आणि इनफॅक्ट मुलींची महिना म्हणजे आता यावर्षी मी सांगेन तुम्हाला की आम्ही 15 जूनपासून प्रॅक्टिस सुरू केलेली आहे. त्यामुळे मुलींचा प्रॉपर फिटनेस आणि त्यांची उतर-चढची प्रॅक्टिस, त्यांना थरात चढण्यापासून उतरण्यापर्यंतचा जो काही सराव आहे तो पूर्णपणे झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला त्यांच्यामध्ये तो कॉन्फिडन्स दिसतोय. पण अफवाद आपण कॉन्फिडन्स म्हणून आपण ह्या गोष्टीला टाळू नाही शकत की इथे सिमेंट कॉन्क्रीट आहे आणि टचवूड या मातीवरची कृपा आहे की आजपर्यंत असा काही इन्सिडेन्स झाला नाही, यापुढे होणार नाही याची आम्ही दखल घेतोय. पण आम्ही बऱ्याच वर्ष हा प्रयत्न करतोय की ह्या ग्राउंडवर किंवा अजून पण एक ग्राउंड आहे आमच्या जवळपासच्या आमदार खासदारांना आम्ही पत्र पण व्यवहार केला की त्यांनी आम्हाला हे ग्राउंड बनवून द्यावं. माझी स्वतःची कबड्डीच्या मुलींची प्रॅक्टिस करण्यासाठी मला ग्राउंड बनवण्यासाठी मी पत्र दिलेलं आहे आणि ते प्रोसेसमध्ये आहे. तर लवकरच मला हे ग्राउंड किंवा कुठलं तरी दुसरं मैदान खेळासाठी लवकरच मिळण्याची आशा आहे की आम्हाला हे लवकरात लवकर ग्राउंड मातीचं बनवून मिळावं आणि याच्यामध्ये ॲटलिस्ट टॉयलेटची सोय असावी की जेणेकरून त्या मुलींना टॉयलेट आणि चेंजिंगसाठी कुठे बाहेर जाता येणार नाही. तर सतत आता जवळजवळ 18 वर्ष आम्ही सराव करतो आहे. आमचं हे 19वं वर्ष आहे. आणि कबड्डीचं पण मी म्हणेन ना, कबड्डीचं जवळजवळ 10-12 वर्ष मी गोरेगावात स्वतःचं कबड्डीची सराव घेते मुलींचा, स्वस्तिकच्याच नावाने माझी टीम चालते. आणि त्यासाठी सुद्धा मला सरावासाठी मैदान उपलब्ध नाही आहे. पहिलं अभि गोरेगावकर शाळेच्या मैदानात आम्ही सराव करत होतो, तिथे बरेच वर्ष केला, पण आता तिथेही पॉसिबल होत नाही मला, कारण की मुलींना स्टेशनच्या जवळ पाहिजे असतं. हे तुम्ही बघताय मार्केटमध्येच आहे आणि स्टेशनपासून एकदम हाकेच्या अंतरावर आहे, तर लगेच मुली जाऊ शकतात आणि लगेच येऊ शकतात. आणि माझ्याकडे ज्या मुली येतात ना सरावासाठी, दहीहंडी असंच नाही, कबड्डीसाठी सुद्धा या बोरवली, कांदिवली, अंधेरी, इनफॅक्ट विरारपासून येत आहेत मुली. तर मग एवढ्या लांबच्या मुलींना जर तुम्ही जास्त लांब आतमध्ये कुठेतरी ग्राउंड घेतलं तर त्यांना जाण्या येण्याचा प्रॉब्लेम, मग इथून रिक्षा करा आणि ते सगळं नको म्हणून आम्ही या ग्राउंडवर सराव करतो. आणि म्हणून माझी कळकळीची विनंती आहे प्रशासनाला असू दे किंवा BMCला असू दे किंवा आता आमच्या इथे जे आमदार आहेत, खासदार आहेत, त्या दोघांनासुद्धा की आम्हाला हे मैदान खेळासाठी उपलब्ध करून द्यावं. इथे मातीची सोय असावी किंवा मॅट उपलब्ध करून दिले तरी चालतील. आणि कबड्डीसाठी स्पेशली मी म्हणेन की माती आणि दहीहंडीसुद्धा मातीत असेल तेवढा चांगला, कारण की हे खेळच मातीतले आहेत आणि मातीतूनच आपण वर आलो आहे. तर मातीतल्या खेळाला मातीतच राहणं आणि त्यातून नंतर मग मॅटवर जाणं हे कधीही better.
Rain had delayed the play हे आपण क्रिकेट मॅच मध्ये आपण दरवेळेला बघतो आपण.
माझं नाव आहे गौरी सांगले.
ते तू गोरेगावलाच राहते?
हा, मी गोरेगावला राहते.
रोज संध्याकाळी येते ना प्रॅक्टिसला?
रोज येते.
कसं वाटतं इथे आल्यावरती?
मज्जा येते.
मजा येते ना, धमाल ना?
हा, 2 वर्ष झाली.
मग आता पुढे कंटिन्यू करशील ना?
कंटिन्यू करणार.
All the best.
Thank you.
मला ना आता इथे जॉईन होणे पहिलंच वर्ष आहे माझं आणि ह्या लोकांनी कधीच फील करून नाही दिलं की नवीन मुली आल्या आहेत आणि मग त्यांना आपण सर्वांना सगळ्यांना घेऊन सर्व सोबत चालत आहेत. मनाताई, ऋतुताई या सर्व सगळ्या सपोर्ट करतात आणि मजा येते प्रॅक्टिस करायला. असं बोर नाही होत, काय नाही. सर्व सगळ्यांना घेऊन जातात, सोबत असतात सर्व.
म्हणजे तुला तुझी ही जणू काही एक एक्सटेंडेड फॅमिली आहे असं म्हणू शकतेस.
हो, सर्व मजा करतो आम्ही, प्रॅक्टिस करतो, सोबत असतो.
मग तुला इथे
कोणाला काय मदत लागलं वगैरे तर आम्ही सर्व सोबत असतो.
हे तुझं पहिलंच वर्ष आहे, तर मी तरी म्हणेन की तुझं आहे ना पुढचं म्हणजे एकदम 10 वर्ष, 12 वर्ष, 15 वर्ष जेवढे तुला कंटिन्यू करता येतील ना तितके तू या स्वस्तिक महिला बरोबर कंटिन्यू कर.
आता एकदा जॉईन झालं तर आता परत सोडायचं नाहीये स्वस्तिक.
That's the spirit, that's the spirit. Very good, all the best and keep it up.
आता हे एक बघण्यासारखं असं दृश्य आहे की हे मुली इतक्या जिद्दीने आता इथे डेडिकेशनने इथे येतात. एवढा आता पाऊस झाला, इथे चिखल आहे सर्व. जस्ट आता इथे पाऊस येऊन गेला तरी परत मुली एकही गेलेले नाही आहे.
मुसळधार पाऊस होता आणि साधा सुद्धा पाऊस पण नव्हता, मुसळधार पाऊस होता इथे.
हां, तरी मुली आता परत तिकडे थांबल्या, पुन्हा आल्या. ना कोणी घरी गेलं, ना कसली कारणं दिली, काही न बोलता परत पुन्हा चालू झालं प्रॅक्टिससाठी. ही त्यांची डेडिकेशन आहे.
माझा अनुभव असं म्हणाल की मी शाळेत होते आणि शाळेत आमच्या प्रॅक्टिस चालायची, तर मी ताईला पाहिलेलं तिथे आणि एक मला शिकवणारा दादा पण होता. सो त्याला मी विचारलेलं की मी येऊ का, तर तो म्हणाला ये ना, आपल्याकडे आहे, असं काही नाही, आपल्याला मुलींची गरज पण आहे, तू ये बिंदास. त्यापासून मी सुरुवात केली 2009 पासून आणि अजूनपर्यंत मी येते, म्हणजे मला एक 16 वर्ष झाली असतील.
मग आता तू मॅरिड आहेस?
हो, मॅरिड आहे, मला एक बच्चू पण आहे छोटी.
मलाही 2000 मी 10पासून चालू केले कबड्डी. मला 15 वर्ष झाले येऊन. पण असं दहीहंडीचा टाईम येतो तेव्हा आम्हाला असं वाटतं की नाही, आपण एकत्र कुठेतरी भेटणार, पण हा ग्राउंडच असतो. बाकीच्या नंतरच्या टायमाला आम्ही कुठेही पिकनिक असं काय नाही, पण उत्सव तेवढाच असतो की नाही दहीहंडीला कुठेतरी जाऊ. पण आम्ही स्वस्तिकशिवाय आम्हाला काहीच मजा नाही दुसरीकडे.
म्हणजे ती एकदा सुरुवात झाली आहे तुमची, म्हणजे जे तुम्हाला एक्सपोजर मिळाले दहीहंडीचं, की दहीहंडी असं होतं की हा पुरुष प्रधान खेळ होता. आपण जे बघत आलोय ना, अगदी मी तरी माझ्या लहानपणापासून बघितलंय की पुरुषांनाच मी इथे पार्टिसिपेट करताना बघितलं आणि नंतर मग कालांतरानंतर इथे महिलांचा सहभाग आला आणि महिलांनी एवढे डॉमिनन्सी केली की आज महिला 5 थर म्हणता म्हणता 6 थरापर्यंत
6
6 थरापर्यंत
पोचलेल्या आहेत.
थरापर्यंत गेले.
गेले.
तर हे सगळं तुम्ही बघत आलात, म्हणजे इव्हॅल्युएशन ऑफ the sport असं म्हणू शकतो. तर त्याच्यातलं आहे ना ताई, मी तुला विचारतो, सर्वात कडू अनुभव कुठला आहे?
कडू असं म्हणता नाही येणार, पण असं म्हणाल की काही जुन्या मुली होत्या, जो बॉन्ड होता आमचा, त्या हळूहळू जसं की आता तुम्ही म्हणालात ना लग्न झालं, घरच्यांचा सपोर्ट कसा आहे किंवा बाळ आहे का, तर काही कारणास्तव काही मुली मग कमी झाल्यात आणि आम्ही खूपच कमी लोक उरल्या. म्हणजे तो बोलतात ना की तो जुन्या आठवणी असतात, मग त्या येतात भेटायला. तो एक असं म्हणाल ना की कडू अनुभव आहे की त्यांना आम्ही मिस करतो. त्या म्हणजे आमचे जे होते सोबत, ते एक असतं ना आपण विश्वास ठेवतो की अरे ही आहे ना, मी बिंदास चढेन, तो एक वेगळा विश्वास असतो.
अच्छा, ती म्हणजे कसं टीमवर्क, जे टीममध्ये बॉन्डिंग जी होते.
हा, टीम वर्क खूप महत्वाचं असतं. म्हणजे असं म्हणाल ना की तुम्ही खाली मुली असतात, जसं बेस असतो, मेन मेन बेसवरतीच आपण सगळं वरती, जसं म्हणाल ना इमारत उभी करतो, बेस पक्का असेल तर, तसं आम्ही बेसवरतीच विश्वास करून चढतो. आणि असं म्हणाल ना की आम्हाला कुठेतरी जाणीव असते, कारण खूप वरती थर गेल्यानंतर खाली खूप प्रेशर येतं आणि खूपच त्रास होत असेल, मग त्याप्रमाणे आम्ही त्यांना सांगतोय की तुम्हाला त्रास होत असेल तर आम्हाला सांगा, आम्ही लगेच उतरू, जेणेकरून वरची मुलगी पडली तर सगळा थर पडणार खालच्या हल्ल्यानंतर, कोणाला लागू नये हा आम्ही विचार करत असतो नेहमी.
असं आता मी एक आठवलं मला की आमच्या 6 थरांचं जेव्हा चालू होतं ना, थर लावायचे, 6 थर लावायचे, जो विक्रम म्हणता येईल तो आम्ही करायचा प्रयत्न केला, तेव्हा आमच्याकडे 150 मुली होत्या. 150 मुलीमध्ये आम्ही जेव्हा 6 थर लावले आणि जेव्हा आम्ही ठाण्याला गेलेलो आव्हाडांच्या इथे, तेव्हा तिथे आव्हाड साहेबांच्या इथे आम्ही 6 थर लावल्यानंतर त्यांनी अशी घोषणा केली की बघा पुरुषांनी बघा की 6 थर न हलता आणि व्यवस्थित शिस्तीत त्यांनी चढवले आणि उतरवले. हा जो मुवमेंट होता कडक कडक होते आणि आमची लिटरली टॉपर उभी होती, तिने ते स्त्री भ्रूण हत्याचं बॅनर दाखवलं, त्याच्यानंतर तो खाली टाकला, त्याच्यानंतर ती उतरली.
अच्छा, एकदम कडक म्हणजे एकदम चढवून उतरवणं.
म्हणजे तो एक वेगळाच अनुभव होता आणि फुल जोश होता तो वेगळाच एक, म्हणजे लिटरली मी आता सांगते ना माझ्या अंगावर काटा येतोय, म्हणजे तो अनुभवच वेगळा होता. सो हे आता पण बघताना आम्हाला खूपच वेगळं वाटतं. एक्साइटमेंट सांगता येईल ना की जेव्हा आम्ही ट्रकमध्ये, कारण बायका अशा ट्रकमध्ये फिरत नाहीत मुळात, तर बायका कधी ट्रकमध्ये फिरल्या नाही, पण आम्ही ट्रकमध्ये बसतो पुरुषांसारखे आणि पुरुषांपेक्षा जास्त मजा करतो असं आम्हाला वाटतं. सो एक तो वेगळाच अनुभव आहे आणि मला वाटतं ते प्रत्येक बाईने अनुभवावा असं मला वाटतंच की ज्यांना पॉसिबल असेल ना त्यांनी यावं दहीहंडीला. बायका बघायला सुद्धा येतात, पण त्यापेक्षा तुम्ही आमच्यासोबत फिरा, तो बघा तुम्हाला एक वेगळा अनुभव येईल की नाही, आणि तुम्ही स्वतःहून मग पुढच्या वर्षी म्हणाल की आम्हाला थरात यायचंय.
तरी तुम्ही कसे फिरतात, ट्रकमधनं फिरतात की बसमधनं फिरतात दहीहंडीच्या दिवशी?
आमच्याकडे बस सुद्धा असते, आमच्याकडे ट्रक सुद्धा असतात आणि काही बाईक्स पण असतात. कारण कसं आहे की काही लोकांना, काही बायका आहेत की त्यांची मुलं आहेत तर ते पण येतात सोबत. मग त्यांना कसं पाऊस असल्यामुळे लहान मुलांना आपण भिजवू नाही शकत म्हणून बसमध्ये, आणि मग जेवणाची किंवा मग झोपण्याची वगैरे त्यांना मग सोय होते तेवढीच.
मग एखाद्या बाईला जर काही ट्रॅव्हल करायचं असेल तुमच्या बरोबर तर त्या बिंदास येऊ शकतात, भरपूर जागा आहे <laughs> गाड्यांमध्ये तुमच्याकडे.
हो हो हो, बिंदास बिंदास, भरपूर जागा, या या बिंदास, तुम्हाला आम्ही बोलवतो. की.
काय झालं का, तू टॉपर आहेस ना?
हा, मला थोडं बरं नाही वाटत आहे, तर मी थोडा विचार केला की थोडा बघते इथे माइंड फ्रेश करते येऊन.
मग तू कितव्या थरापर्यंत जाते?
धर मी वरच्या थरामध्ये, दुसऱ्या वरच्या थरामध्ये.
वरच्या थरामध्ये म्हणजे कितवा, म्हणजे कितवी टॉपर असतेस की वरच्या दोन टॉपरच्या खालचा का?
नाही, टॉपरच्या खालचा. हा, माझ्यावरती टॉपर असतो.
मग तुझ्यावरती रिस्पॉन्सिबिलिटी असते ना?
हो, असते ना.
मग तुझ्या बहिणी पण आहेत, त्या सगळ्या बेस फॉर्मेशन केलेलं असतं, त्या पण एकदम तुला तुमचं वजन एवढं पेलवतात आणि एक परफेक्ट टीम वर्क ना.
हो, खूप. हो, भरोसा आहे मला, खालती जे आहेत उभे, भरोसा आहे एकदम म्हणून.
मग चल लवकर बरी हो आणि तू भरोसा आहे ना, बास ना बास.
हो.
हे game of a faith, game of a confidence, game of a strategy असं म्हणू शकतो.
Yes. हो.
लवकर बरी हो आणि प्रॅक्टिस जॉईन कर, चल. ओके.
हो हो.
निर्मिती इथे, निर्मिती काय ग, काय कसं चाललंय?
मस्त.
इकडच्या मुली मला सांगत होत्या, सिनियर मुली आहेत ना, त्या सांगत होत्या की अगदी तू 4 वर्षाची होतीस तेव्हापासून तुला यांनी बघितलं इथे येताना आणि आज तू बेसला असतेस.
हो. हो.
खूप जबाबदारी आहेत ना तुझ्यावरती, प्रेशर येतं.
हो.
5-4 थर वरती जातं, 4 थर म्हणजे 5 थर जेव्हा लावायची असतात त्यावेळेला खांद्यावरती प्रेशर नाही येत, तेवढं वजन नाही पेलवते तुझ्या ती, सगळं कॉन्फिडन्स आहे ना.
नाही नाही, तेवढा नाही, नाही तेवढं नाही. हो. येस.
ती असं ऐकलं की कडक बेसवाली आहेस तू, मग काय स्ट्रेंथ वगैरे आहे ना, एनर्जी वगैरे आहे ना?
हो. काय?
कारण का तुझी भूमिका खूप महत्वाची आहे.
हो, खूप आहे, खूप.
जा आता दिवस ताई आग देते.
हो हो हो.
हां चल.
हो, thank you.
Very good. चल, तीन वाले गेले. Very nice.
मित्रांनो, या प्रॅक्टिसमध्ये ना आजच्या दिवसाचे पहिले असे कडक 5 थर आपल्याला बघायला मिळालेले आहेत.
मग आता पुढची तयारी करायची आहे की नाही?
Emotions, emotions.
Ready?
<laughs>
तुमची साथ ही महत्वाची आहे. तुमची साथ आहे तरच आपण स्वस्तिकचं नाव मोठं होणार आहे. आज आपल्या बरोबर जे काय आहेत जुन्या नवीन सगळ्या मुली, या जोपर्यंत आपण एकत्र येत नाही तोपर्यंत आपण काहीच अचीव करू शकत नाही. त्यामुळे सगळ्यांमध्ये तोच जोश आणि तोच जल्लोष 2025 गाजवायचंय.
या थरामधली एक गोविंदा मनाली, ती खूप भावुक झालेली. मी विचारलं का, म्हणजे भावुक होण्याच्या मागचं कारण काय आहे का माहिती आहे का मित्रांनो, हे जे 5 थर लावले ना त्यामागे एक ना एक चॅलेंज होतं, कारण का खूप कमी मंडळींमध्ये त्यांनी आज हे 5 थर लावण्याचं धाडस केले आणि ते पण फर्स्ट अटेम्प्टमध्ये त्यांनी हे अचीव केले.
लालबागच्या राजाचा बोल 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 जागेवाले की अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म पार्वती पते हर हर. आपल्या ग्राउंडवर दरवर्षी आपल्या स्वस्तिकला मोटिवेट करायला आणि त्यांचं प्रोत्साहन वाढवायला बरीचशी मंडळी येत असतात. तसेच आज आपल्या ग्राउंडवर अजय चव्हाण, त्यांचा एक यूट्यूब चॅनल आहे आणि ते सगळ्यांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायचं आहे. त्यांनी आज आपला हा व्हिडिओ बनवला, त्यांनी आपल्याला भेट दिली, आपल्या खूप छान छान चर्चा घेतल्या, तुमच्याशी गप्पा मारल्या. तर त्यांचं आपल्या ग्राउंडवर खूप खूप स्वागत आणि खूप खूप धन्यवाद. आज आम्हाला तुम्ही तुमचा खूप वेळ दिला आणि आमच्या ग्राउंडवर तुम्ही येऊन आमच्या मुलींशी गप्पा मारलात त्याबद्दल. सेम ॲज it is तुम्हाला माहिती आहे का, हा शैलू दादा आहे आणि हा सुद्धा खूप छान छान रील्स बनवतो. टीम सुद्धा आज आपल्या ग्राउंडवर आली आहे. त्याने पूर्णपणे स्वतःच्या टीम बरोबर इतके छान छान व्हिज्युअल्स, छान छान व्हिडिओज घेतलेले आहेत. सो त्यांचे सुद्धा खूप खूप आभार आणि खूप खूप धन्यवाद की आज तुम्ही आमच्या ग्राउंडवर आलात आणि आमच्या मुलींना प्रोत्साहन केलं. आणि असंच आमच्याकडे आमच्या स्वस्तिकला प्रोत्साहन देत राहा आणि मोटिवेट करत राहा. Thank you.
तर मित्रांनो, आज आपण आता practice, perfection, coordination, knowledge, power, unity, मला शब्द कमी पडतील, हे सगळं काय आपल्याला पाहायला मिळालं स्वस्तिक महिला गोविंदा पथकामध्ये. तर मुलींनो, how is the josh? How is the josh? I said how is the josh? Yes मित्रांनो, कॉन्फिडन्स बघा मित्रांनो या मुलींमध्ये. आता 6 थर, 5 थर कडक लावलेले कमी मुलींमध्ये, 6 थराची प्रॅक्टिस, 6 थर हे रेग्युलरच लावतील. लवकरच काही दिवसात हे 7 थरापर्यंत पण जातील, एवढे माझे शुभेच्छा आहेत. आरतीताई आहे इथे, तर ती त्यांची टीम घेऊन कोऑर्डिनेट करतायत. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ना त्याबद्दलच्या प्रतिक्रिया तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुम्ही आपल्या Mi Borivalikar या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा.
Done. Thank you.